कोणत्याही धुंदीत आणि कोणत्याही मस्तीत जगू नका. कोणावरती कोणती वेळ आणि कसली येईल सांगता येत नाही. राजा दशरथाला चार पोर होती, चार. अंतकाली पाणी पाजा एकही नव्हता. द्रौपदीला पाच नवरे होते, एक नंबर. पण जेव्हा वस्त्रहरण झालं का तेव्हा सोबत एकही नव्हता. भीष्माचार्यांसारखा ज्ञानी कोणीच नव्हता, पण तरी सुद्धा शरशय्येवरती जाताना जगाचा निरोप घ्यावा लागला. दुःखात सहभागी होण्यासाठी कोणीच नाही आलं. रावणा एवढी संपत्ती कुणाकडेच नव्हती आणि घरातली माणसं बी त्याची एवढी आज कोणाकडेच नाहीत. पण तरी सुद्धा अंतकाली फुटका मनी सोबत गेला नाही आणि शेवटी जाताना सोबत कुणी नव्हतं. कोणाचं गणित आहे? रावणाचं. मग आपलं रावणाचं गणित सांगू का दोन मिनिटात? किती बायका होत्या रावणाला? ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातवंड, सव्वा लाख परतवंड, एकूण लोकसंख्या झाली चार लाख तीस हजार. एकट्या रावणाचं एक शिक्की मतदान होतं. किती? आपल्यासारखं नव्हती, इकडून पळवा पळवी तिकडून पळवा पळवी. आम्ही नारळ फोडायला एक जणाचं आहे, फॉर्म भरायला एक जणाचं आहे, प्रचाराला दुसऱ्या संघ आहे, जेवाय तिसऱ्या संघ आहे, हे चौथ्याचं घेतोय आणि मतदानाच्या दिवशी गावाला निघून जातोय. हा भाग सोडून द्या. हे आपलं गणित आहे. रावणाला आधार कार्ड लिंक करायचं म्हणल्यावर किती दिवस लागले असते? रेशनीचा तांदूळ किती येत असेल? केलं कधी गणित? बरं, बायका बी काय आपल्या बायकोगत नव्हत्या, आपल्याला एकच आहे. ती बी मनक्यात गेली, केपटात गेली, जाडूबाई काळूबाई ठेंगणी, आम्ही तिच्याचकडं पिंगा घालू घालू जाम. पंचपतिव्रत जिचं एक नंबरला नाव घेतलं जातं अशी मंदोदरी होती. एक नंबर बायका होत्या. सप्तकोटी घरे सुवर्णाची, पंचकोटी घरे काशाची आणि तांब्याची, नवे नवे अख्खी लंका सोन्याची होती. मग आपलं किती आहे? आपल्याकडे दोन चारच तोळे आहेत, एक दोन अंगठ्या आणि एखादी चैन. टाईटच कॉलर आहे आमच्या चौकात. खातो कोण? लक्षात ठेवा, घमेंड मत करना, जिंदगी में तकदीर बदल सकती है, शीशा वही रहता है, बस तस्वीर बदल सकती है. अहंकार नको कोणत्या गोष्टीचा. कोणावरती कोणती वेळ कधी आणि कसली येईल सांगता येत नाही, कधीच नाही. आता इथं ऐकल्यावर तुम्हाला असं वाटतंय महाराज सांगते ती बरोबर आहे बरं का, माळ घालायला पाहिजे, गंध लावायला पाहिजे, पण आता कशी घालू वाटतंय ना का? तर लोक काय म्हणतात, लोकांनी कोणाला सुट्टी दिली? लोक सगळ्यांना नावं ठेवतात. तुम्ही किती बी चांगले वागा, तुमची चर्चा शंभर टक्के लय भारी म्हणून नाही होत मागं, आणि किती बी वाईट वागा तर लोक नाव. अहो भगवान श्रीकृष्णाला नाही सुट्टी दिली, प्रभू रामचंद्रांना नाही सुट्टी दिली, सीतामातेला नाही सुट्टी दिली, मग आपण तर काय, आपल्याला बी लोक नाव ठेवणार आहेत. लोकांचा विचार करू नका. लोक काय करतात आणि काय म्हणतात सांगू का थोडं? नव्वद टक्के लोक एकाच विचारात जीवन जगतात. नव्वद टक्के ते बोलतात ते सोप्या भाषेत ते सांगतात, पुरी जिंदगी हम इन चार बातों में गुजर जाते. काय सांगतात? पूरी जिंदगी हम इन चार बातों में गुजर जाते, लोग क्या कहेंगे, लोग क्या कहेंगे, लोग क्या कहेंगे. लोग कुछ नहीं कहते, लोग बस यही कहते, राम नाम सत्य बाकी सारं मिथ्ये, राम नाम सत्य बाकी सारं मिथ्ये. एवढंच म्हणतात, बाकी काय म्हणत नाहीत. बरं ते बी कोण कधी म्हणतात? जेव्हा आपल्याला उचलतात आणि खांद्यावर घेतात का तेव्हा. कोण मागचे राहिलेले कुणाला सांगतात? ज्याच्यात रामच नाही राहिला त्याला काय म्हणायचं? राम नाम सत्य बाकी सारं. हे कुणाला सांगितलं? मेलेल्याला. ज्याच्यात राम नाही राहिला त्याला. हे समजून कुणी घेतलं पाहिजे? ज्याच्यात राम आहे त्याने. म्हणून थोडी माणुसकी सांभाळा. बावकीचा बिवकीचा काही नाही. शास्त्र सांगतं बावकीला गती, साधी संतांना अधोगती, आणि कुत्र्याला गती, बावकीला प्रगती, आणि साधू संतांना अधोगती कधीच देखवत नाही. आता सकाळी काय जणाला अनुभव आले असेल, तुमची टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, भले क्रिस्ट असू द्या, तरी सुद्धा तुमच्या शेजारचं मरक कुत्रा असलं ना, मरक, ते सुद्धा आपल्या मागे लागतं. आता शक्य आहे का टू व्हीलरला त्या कुत्र्याला टू व्हीलर ऐकेल का? नाही ना ऐकणार. पण तरी सुद्धा ते मागं लागतंच का? त्याच्या रक्तातच तो गुण आहे. आपल्यापेक्षा वेगवान कुणीच नको. कुत्र्याला गती सहनच नाही होत, बावकीला प्रगती. आपल्या बंगल्याचं काम झालं रे झालं, समोरच्याचं पोट दुखायला लागलंच म्हणून समजा. अजिबात विचार करू नका. आमच्या तिथं घडलेलं उदाहरण सांगते. एक जणाने भारी असा टॉपचा बंगला बांधला. हे किती भारी वास्तू आहे, असं भारी बंगला बांधला. दोघ भाऊ, एक जणाला दोन पोरं, एक जणाला एकटंच पोरगं. दोघाला बागायती दहा दहा एकर जमीन, सगळं एक नंबर डेव्हलप केलं. ह्याचं बंगल्याचं काम झालं, त्याचं साधं सपराचं घर, पत्र्याची एक खोली, साधं राहिलं. साधं राहिल्याच्या नंतर ह्याचं एक नंबर मोठं काम बीम झालं, असाच पूजेचा कार्यक्रम झाला. आणि समोरच्याचं थोडंसं आजारी पडलं. आजारी पडल्याच्या नंतर डॉक्टरांच्याकडे पोराने इकडं ने तिकडं ने तिकडं ने सगळीकडे नेलं, पण फरकच पडाना. काहीच केलं नाही, फरक पडाना. सगळं डॉक्टर वगैरे सगळं उरकलं, कशानेच फरक पडाना. मग एक जण शेवटी म्हणलं, अरे एवढे उपचार केल्यात, सगळं काय केलंय, मग एक काम करा ना. म्हणजे काय करू? एक मानसतज्ञ मनोरुग्ण डॉक्टर म्हणले, कुठं? बारामतीला. म्हणले जाऊ दे ना तिकडं. अरे म्हणला सगळीकडे नेऊ नेऊ म्हाताऱ्याला मला कंटाळा आलाय, पण कशाचाच फरक पडाना. नाही म्हणून शेवटचा उपचार कर म्हणले, मी सांगतो त्या डॉक्टरांच्याकडे घेऊन जा. म्हणले ठीक आहे, कुठं? म्हणले जावा बारामतीला, असे असे डॉक्टर आहेत. तिथं नेलं. नेल्यास नंतर डॉक्टर म्हणले फाईल द्या. पेशंट कुठे? बसवा, फाईल द्या. फाईल पाहिली, पेशंट सगळं पाहिलं, सोबत कोण आलंय? तुम्ही बाजूला जा, फक्त एकटं पेशंट इकडे येऊ द्या. सगळं बघितलं, म्हणले गोळ्या बिळ्या सगळ्या बंद करून टाका. आपण म्हणलं करायचं काय? म्हणले पेशंट इकडे आणा. पेशंटला समोर घेतलं, म्हणले तुमचं गाव काय, कोणतं? म्हणले आमकं अमकं तमकं. राहत आहे कुठं? अमक्या तमक्या ठिकाणी. तुमच्या कडेचा परिसर कसा आहे? असा असा आहे. तुम्ही भाऊ भाऊ किती? म्हणले आम्ही दोघं जण. त्यांना पोरं दोन, तुम्हाला दोन. त्यांना जमीन किती? म्हणजे दहा एकर, तुम्हाला दहा एकर. म्हणले त्यांची पोरं काय करतात? अहो म्हणले लय ना भारी आहेत, काम धाम करतात, एक नंबर. आणि म्हणले तुमचं हिंडतही बोंबलात, काय नाही करत. म्हणले त्यांचं घरदार? म्हणले एक नंबर बांगला आहे. तुमचं? माझं सापराचंच आहे म्हणले अजून. म्हणले पोट कधीपासून दुखतंय? अहो म्हणले तवापासूनच दुखतंय ना.
त्यांचं बंगल्याचं काम झालं नाही, इकडं पोट दुखायला. असल्या पोटदुखीला कसल्या गोळीने उपचार पडे होईल, कसलं इंजेक्शन द्यावं लागेल? म्हणून सांगायचं तात्पर्य, बावकीला प्रगती कधीच देखवत नाही आणि साधू संतांना अधोगती कधीच देखवत नाही. म्हणून कशाच तरी पाठीमागे लागू नका. विशेष महत्वाचं, शास्त्रशुद्ध परमार्थ करा. जाता जाता आपल्या पोरांना भारी संस्कार लावा. येड्यासारखं देव देव दोन धान चार धाम आळंदी पंढरी दुनिया पालथी घातली लोकांनी, पण देव स्वप्नात पण नाही आला. अजिबात तसं करू नका. बाह्यरंगाने भक्ती करण्यापेक्षा अंतरंगाने भक्ती करा आणि मुलांना भारी संस्कार लावा. पोरांनी जर भारी आचरण केलं, एक नंबर जीवन जगले, तर खऱ्या अर्थाने आपलं म्हातारपण सुखी समाधानी. नाही तर मग ठरलेलं एक महिना इकडं एक महिना तिकडं, दिवस काढायची बारी आपल्यावरती आहे. ही वेळ आपल्यावरती नकोय. म्हणून मुलांना भारी संस्कार लावा. जाता जाता आता ज्यांनी ज्यांनी हात सोबत आणले त्यांनी त्यांनी एकदा उंच हात करा आणि भगवंताचं भजन करा. विठोबा.
विठोबा रखुमाई.